नमस्कार, मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, बार्शी शहर पोलीस ठाणे. बार्शी शहरातील व परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की सध्या कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय याच्यामुळे व्हॉइस क्लोनिंगसारखा प्रकार होत आहे. आपल्या जवळच्या नातेवाईकांसारखा, आपल्या घरातील कुटुंबातील सदस्यांसारखा हुबेहूब आवाज काढण्यात येतो, त्यामुळे अ, फसवणूक होऊ शकते. सर्वांनी अ, त्या संदर्भात खबरदारी घेणं आवश्यक आहे. व्हिडिओ कॉलद्वारे आपलाच घरचा व्यक्ती बोलत आहे का याची शहानिशा करावी आणि त्यानंतरच पुढची प्रक्रिया करावी. जर काही संशय वाटला तर cyber crime dot G O V dot in या नंबरवर, या वेबसाईटवरती तुम्ही तक्रार नोंदवू शकता. त्याचप्रमाणे सायबर अरेस्ट हा एक नवीन प्रकार सुरू झालेला आहे. पोलीस वर्दीमध्ये व्हिडिओ कॉल येतो किंवा अ, कृत्रिम न्यायालय अ, त्याच्यातून व्हिडिओ कॉल येतो आणि अ, तुम्ही असा असा गुन्हा केलेला आहे, तुम्हाला एवढा दंड भरावा लागेल असं सांगून फसवणूक केली जाते. असा काही प्रकार आढळून आल्यास त्वरित पोलिसांशी, पोलीस ठाण्याशी संपर्क करावा. आम्ही त्यांना योग्य ती मदत करू. धन्यवाद.